बॉलिवूडची चांदणी एवढ्या अचानक जगाचा निरोप घेईल असे कुणालाही वाटले नव्हते. श्रीदेवीच्या निधनाने तिचे चाहते, कुटुंब आणि सिने जगताला मोठा धक्का बसला. आपल्या हसण्या बोलण्याने मन जिंकणाऱ्या श्रीला आपण कायमचे गमावले यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता. सुपरस्टार श्रीदेवी यांचे 24 फेब्रुवारी 2018 रोजी दुबईत निधन झाले. हॉटेलच्या बाथरूमच्या टबमध्ये बुडून त्याचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. त्यावेळी त्यांचे पती बोनी कपूरही तेथे उपस्थित होते. आता अनेक वर्षांनंतर बोनी कपूर यांनी एका मुलाखतीत श्रीदेवीच्या मृत्यूचे रहस्य उलगडले. श्रीदेवी पती बोनी कपूर आणि मुलगी खुशीसोबत एका नातेवाईकाच्या लग्नात सहभागी होण्यासाठी दुबईला पोहोचली होती. 20 फेब्रुवारीला लग्नसोहळा पार पडला. दुसऱ्या दिवशी बोनी कपूर आणि मुलगी खुशी कपूर मुंबईला परत आले, कारण बोनी कपूर यांना लखनौला मीटिंगसाठी जायचे होते. तर श्रीदेवी थोडा आराम करण्यासाठी आणि जान्हवी कपूरसाठी शॉपिंग करण्यासाठी दुबईत राहिली. 22 आणि 23 फेब्रुवारीला श्रीदेवी हॉटेलमध्ये एकट्या होत्या. त्या 24 तारखेला भारतात परतणार होते. जान्हवी कपूरच्या खरेदीची यादी असलेला श्रीदेवीचा फोन रस अल खैमाहमध्ये मागे राहिला होता. अशा स्थितीत त्यांनी हॉटेलमध्येच आराम केला. फेब्रुवारी 24 रोजी सकाळी श्रीदेवीने बोनी कपूर यांना फोन करून सांगितले होते की ती त्यांना मिस करत आहे. तिला सरप्राईज देण्यासाठी आपण दुबईला परत येत असल्याचे बोनी कपूरने सांगितले नव्हते. बोनी कपूर संध्याकाळी दुबईला पोहोचले आणि हॉटेलची डुप्लिकेट चावी घेऊन श्रीदेवीच्या खोलीत शिरले आणि तिला आश्चर्यचकित केले. बोनी कपूर यांना समोर पाहून श्रीदेवी खूप खुश झाली आणि त्यांना मिठी मारली. यानंतर दोघांनी रोमॅन्टिक डिनर डेटवर जाण्याचा प्लॅन केला. सुमारे अर्धा तास बोलल्यानंतर श्रीदेवी अंघोळ करून तयार होण्यासाठी बाथरूममध्ये गेली आणि बोनी कपूर मॅच पाहू लागले. बराच उशीर झाल्यानंतर बोनी कपूर यांनी त्यांना दोनदा कॉल केला, पण कोणताही प्रतिसाद न आल्याने ते बाथरूममध्ये गेले. आत पाणी वाहत होते आणि आवाज येत नव्हता. बोनी कपूर दारात ढकलले आणि समोरचे दृश्य पाहून आश्चर्यचकित झाले. बाथरूम आतून बंद होते. बाथटब पाण्याने भरला होता आणि त्यात श्रीदेवी डोक्यापासून पायापर्यंत बुडल्या होत्या. टबमधून पाणी सांडल्याचा पत्ताही नव्हता. अशा स्थितीत श्रीदेवी आधी बेशुद्ध होऊन बुडाली की आधी बुडली आणि नंतर बेशुद्ध झाली हे कळू शकले नाही. बोनी कपूरने घाईघाईने श्रीदेवीला बाहेर काढले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. श्रीदेवीच्या मृत्यूची बातमी भारतात वणव्यासारखी पसरली. बोनी कपूर यांची दुबईत कडक चौकशी करण्यात आली. आता एका मुलाखतीत बोनी कपूर यांनी सांगितले की त्यांची 48 तास चौकशी करण्यात आली, ज्यामध्ये लाय डिटेक्टरसह विविध चाचण्या घेण्यात आल्या. मात्र रिपोर्ट्समध्ये श्रीदेवीचा मृत्यू हा अपघाती मृत्यू असल्याचे स्पष्ट झाले आहे. या अभिनेत्रीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. इतकी वर्षे याबद्दल बोलायचे नाही असे मी ठरवले होते. बोनी कपूर म्हणाले की पडद्यावर चांगले दिसण्यासाठी श्रीदेवी क्रॅश डाएटिंग करत असे. माझे लग्न झाल्यावर ती अनेक वेळा बेशुद्ध पडली होती. तिने आहारात मीठ घेतले नाही, त्यामुळे रक्तदाब कमी राहिला. डॉक्टरांनी त्यांना अनेकदा मीठ खाण्याचा सल्ला दिला, पण त्यांनी कोणाचेच ऐकले नाही. श्रीदेवी आणि बोनी कपूर. जेव्हा श्रीदेवी साऊथमधून मुंबईला आली तेव्हा तिला एक सेफ जागा पाहिजे होती. तेव्हा तिने बोनी कपूरची पहिली बायको मोना कपूर म्हणजेच अर्जुन कपूरची आई हिच्याशी जवळीक साधली. तिची पहिल्यांदा चांगली मैत्रीण बनली आणि बोनी कपूरला राखी बांधायला लागली. मोना कपूरला असं वाटलं की चला आता आपल्याला छान अशी मैत्रिणीच्या रूपाने नणंद सुद्धा भेटली. तिला बिचारीला हेही ठाऊक नव्हतं की आपल्या नवराच्या आणि हिच्यामध्ये वेगळंच चाललंय.
जेव्हा तिला ही गोष्ट समजली तेव्हा खूप उशीर झाला होता. शेवटी श्री लग्नागोदर गरोदर राहिलीच. नंतर त्या दोघांनी लग्न केलंच. या गोष्टीचा त्या बिचारीने इतका धसका घेतला की अवघ्या 48 वर्षातच तिने ह्या जगाचा निरोप घेतला. आणि तोही तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो. अतिविचाराने म्हणजेच हायपरटेन्शनने श्रीदेवी तर 54 वर्षात मरण पावली, तर ती बिचारी अवघ्या 48 वर्षात गेली आणि श्रीपेक्षा एक वर्षांनी लहान देखील होती तीर्थरूप. तिने तर आपलं कधी आयुष्यात जगल नाही. तर श्रीने भावा बहिणीच्या नात्याला पण काळीमा फासला होता. श्रीदेवी म्हणजे हिंदी चित्रपट सृष्टीला पडलेले एक सुंदर स्वप्न आहे. श्रीदेवीसारखी सौंदर्यवती अभिनेत्री होणे नाही. चांदणी, हिम्मतवाला, मी इंडिया, आखरी रस्ता, लम्हे, गुरु, वक्त की दीवार, बलिदान, सल्तनत, रूप की रानी चोरों का राजा, अकलमंद, सुहागन, धर्म अधिकारी, जानी दोस्त, आग और शोला, जस्टिस चौधरी, लम्हे, इंकलाब, औलाद, मजाल, सोने पे सुहागा, मास्टरजी, नया कदम, जवाब हम देंगे, मैं तेरा दुश्मन, राम अवतार, नगिना, निगाहे, बंजारन, घर संसार, मकसद, नजराना, मवाली, तोहफा, मिस्टर बेचारा, खुदा गवाह, चालबाज, गुमराह, जुदाई, मौन, इंग्लिश विंग्लिश, गैरकानूनी, आर्मी, चंद्रमुखी, चांद का टुकडा, गर्जना, फरिश्ते हे लक्षात राहण्यासारखे चित्रपट होते. खूप लवकर एक्झिट घेतली.